टाळी बोला मुखी नाम, मुखी नाम कर टाळी बोला मुखी नाम. विठ्ठल विठ्ठल मना वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल मना वेळोवेळा. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम. मुखी नाम.
शरण शरण
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता. तुम्हारे रामदूता, काय भक्ती जात्या वाटा, काय भक्ती जात्या वाटा.
ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. वक्रतुंड महाकाय कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं बुद्धिर्यथा श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मंगले शिवे सर्वार्थ त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. हरे ओम द्यौः शांतिरंतरिक्षगुण शांति पृथिवी शांति शांतिरोगदय शांति वनस्पति शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांति सर्वं शांति शांतिरेव शांति सामा शांतिरिति. हरे ओम श्री ब्रह्मार्पणमस्तु. हरे ओम शांत सुस्थिर सुप्रतिष्ठो भव. हरे नमः हरे नमः हरे नमः. समचंद्र विटेवरी साजरी तेथे माझ्या हरी वृत्ती आव्हान करणा लगे माईक पदार्थ ते माझ्या अर्थ नको देवा.
भगवत प्रेमी ऐकणारे वंदनीय सद्भक्त सद्भक्त आणि टाळकरी वृंद समुदाय, तसेच गायनाचार्य वादनाचार्य, आज या पवित्र स्थानाचा जर आपण विचार केला तर अत्यंत पुनीत असं हे पावन क्षेत्राचं स्थान आहे. परिसर अत्यंत पुनीत आणि पावनाचा परिसर आहे. नवे Maharashtra क्षेत्रभूमी एवढी पावन पवित्र आहे की ज्या भूमीचा गौरव आज संपूर्ण जगतामध्ये चालू आहे, ते तुम्ही आम्ही राहत असलेली Maharashtra क्षेत्रभूमी क्रांतिकराची, देशभक्ताची, समाज सुधारकांची, शिक्षण सहकार महर्षींची, तशी ही भूमी राष्ट्रीय महापुरुषांची, छत्रपती शिवरायांची जो मासाहेबांची आहे तशी ती भूमी राष्ट्रीय संतांची आहे. आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे ही Maharashtra भूमी वारकरी संप्रदाय संत महंत साधू सद्गुरू जपी तपी संन्यासी यांची भूमी आहे. संत सम्राट माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म वास्तव्य पदस्पर्श पवित्र परिसराला भूमीला लाभला. ज्या संत महात्म्याने आपलं संपूर्ण जीवन वारकरी विचार संप्रदायाला समर्पित करून या वारकरी विचार संप्रदायाचे आचार विचार संहिता स्वतःमध्ये जीवनामध्ये आचरून जो विखुरलेला समाज आहे, जो तळागाळामध्ये राहणारा जो वर्ग आहे, जो डोंगर दऱ्यामध्ये राहणारा जो वर्ग आहे, त्या सर्व समाज बांधवांना या संत महंत साधू सद्गुरूने नाम संकीर्तन भक्ती साधनेच्या द्वारा सर्वांना परमार्थ परमार्थामध्ये एकत्रित आणण्याची पारमार्थिक क्रांती घडून प्रत्येकाच्या मनामध्ये, तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये आध्यात्मिक परिवर्तन घडवून प्रत्येकाच्या मनामध्ये ज्या जीवन ईश्वरनिष्ठा, धर्मनिष्ठा, वेदनिष्ठा, समाजनिष्ठा, व्यावसायिक निष्ठा आणि जीवन जगण्यासाठी समाज बांधवांना आवश्यक असणारे दैवी तत्व त्याचं प्रबोधन करून संत वाङ्मयाचा ज्ञान कर्म शक्तीचा संस्कार तुमच्या आमच्यापर्यंत समाजापर्यंत पोहोचून एक समाज जागृती, धर्म जागृतीतून राष्ट्र जागा करण्याचं असं अलौकिक कार्य ज्या संतांनी केलं त्या संतांचा Maharashtra, मराठवाडा हा बीड जिल्हा हा परिसर आहे. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
आणि म्हणून या परिसराची आगळी वेगळी अदार्थ ओळख मराठवाड्या, Maharashtra ला नव्हे देशाला करून देणारे वारकरी सम्राट अधर जीवन संत महंत साधू सद्गुरू यांचा जन्म वास्तव्य पदस्पर्श या परिसराला लाभलेला आहे. वारकरी सम्राट अधर जीवन नगरनारे महाराजांचं जीवन असो, स्वामी महाराजांचं जीवन असो, भगवान बाबा वामन भूमिमसी महाराज, माऊली महाराज, सुदामदेव महाराज, रामहरी महाराज, अशा कितीतरी अलौकिक संतांची ही पवित्र भूमी. या सर्व संतांचा जन्म वास्तव्य पदस्पर्श या परिसराला लाभला. आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे ही संपूर्ण पवित्र भूमीची आगळी वेगळी ओळख, साक्षात्कारी अनुभूतीची ओळख करून देणारे अनेक सद्गुरूंची पवित्र भूमी आहे. ओम श्री गुरु चैतन्य बाळनाथ महाराज, धनगीर महाराज, लालगीर महाराज, गिरी महाराज, असे अलौकिक हे सद्गुरूंची पवित्र भूमी म्हणून आगळी वेगळी ओळख या परिसराची सर्व देशांना, Maharashtra ला, देशाला.
आणि अशा सर्व साधूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आज आपण सर्वच जण रामभक्त हनुमानजी यांच्या वास्तव्याने, आदिशक्ती देवी मातेच्या वास्तव्याने या या ठिकाणी थोर नामधारक होऊन गेले अशा गिरीबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या पवित्र अशा परिसरामध्ये आणि भगवत देवस्थान थोर संतांच्या, स्वामी महाराजांच्या, सुदामदेव महाराजांच्या, रामहरी बाबांच्या वास्तव्याने पुनीत झाल्या अशा भगवत स्थान संतांच्या दरबारामध्ये अखंड नारळी उत्सवाच्या निमित्त अखंड हरिणाम महोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक, पारमार्थिक, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक संत महंत साधू सद्गुरू या सर्वांची उपस्थिती, सर्वांचा सहभाग आणि स्वामी महाराजांच्या, सुदामदेव बाबांच्या, रामहरी बाबांच्या कृपाशीर्वादानं हा घडत असलेला नारळ अखंड हरिणाम महोत्सव आपल्या सर्वांकडून एक संत महात्मे करून घेत आहे आणि आपल्या सर्वांच्या पुनःपुण्यामुळे ज्यांच्या दर्शन आशीर्वाद सत्संग जीवनामध्ये होतो आहे, ज्यांनी आपलं वारकरी संप्रदायाला जीवन समर्पित करून या संप्रदायाच्या प्रसार आणि प्रचाराच्या कार्यातून, या परमार्थाच्या सेवेतून समाजाची, राष्ट्राची सेवा ज्यांच्या जीवनामध्ये चालू आहे असे अनेक वारकरी सद्भक्त भगवत प्रेमींची अखंड हरिणाम महोत्सवामध्ये असलेली उपस्थिती आहे. संपूर्ण जीवन वारकरी संप्रदायाला समर्पित करून या प्रसार आणि प्रचाराचं कार्य संप्रदायाच्या सेवेचं फार मोठं चालू ज्यांच्या जीवनामध्ये आहे. मग ते स्वरांच्या माध्यमातून असो, मृदंगाच्या माध्यमातून असो, kirtan प्रवचनाच्या माध्यमातून असो, भगवत कथेच्या माध्यमातून असो, भगवत भजनाच्या माध्यमातून असो, अखंड हरिणाम महोत्सव संयोजन नियोजनाच्या माध्यमातून असो, अखंडपणे या संप्रदायाच्या प्रसार आणि प्रचाराच्या कार्यातून परमार्थाची फार मोठी सेवा त्यांच्या जीवनामध्ये चालू आहे. आताच आपण ज्यांची गोड चाल ऐकली असे संगीत अलंकार यांची उपस्थिती आहे. आणि आपण मृदंग तर ऐकलेलाच आहे. मृदंग महामेरू एक आहेत, मृदंगमणी आहेत, कागदे महाराज आहेत, बाजीराव महाराज आहेत, अनेक वारकरी संत भक्तांची उपस्थिती यामध्ये आहे. आपले रोडे महाराज आहेत, सतीश बाबा आहेत, दिनेश बाबा आहेत, रणजित बाबा आहेत, वसंत बाबा आहेत, भास्कर महाराज आहेत, भागवत बाबा आहेत.
भगवत महाराज, कृष्णा.
या सगळेच कीर्तनकार आहेत. त्याच्यामुळं सगळे वारकरी संप्रदायात महाराजांच्या नियोजनाखाली हे सगळं कार्यक्रम म्हणल्यानंतर सगळेच कीर्तनकार असते, सगळेच प्रवचनकार असते, सगळेच भागवतकार आहेत. अशा सर्वचांच्या उपस्थितीनं, सहभागानं आणि घडत असलेला हा अखंड हरिणाम महोत्सव, नारळी महोत्सव, ज्यांच्या संयोजन नियोजनाच्या माध्यमातून हा नारळी उत्सव साजरा होऊन हा स्वामी महाराजांचा, सुदामदेव बाबांचा आणि रामहरी बाबांचा फार मोठा परमार्थाचा आशीर्वाद आज ज्यांच्या अथक परिश्रम, संयोजन, नियोजन, मार्गदर्शन आपल्याला सर्वांना प्राप्त होतो आहे. जे स्वामी महाराजांचं पारमार्थिक कार्य आपल्याला सर्वांना ज्ञात आहे माझ्यापेक्षा, तेच कार्य अधिक अंशामध्ये सुदामदेव बाबांनी आणि तेच कार्य सुदामदेव बाबाचं रामहरी बाबांनी केलं. आणि हेच पारमार्थिक कार्य अधिक अंशामध्ये सर्व साधनेच्या माध्यमाच्या द्वारे ज्यांच्याद्वारा चालू आहे असे आपल्याला सर्वांना सुपरिचित असणारे हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य स्तोत्रे ब्रह्मनिष्ठ ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन वारकरी संप्रदायाला समर्पित केलेलं आहे आणि या संप्रदायाच्या प्रसार प्रचाराच्या खातून फार महत्वाची फार मोठी सेवा चालू आहे आणि त्या सेवेचाच कृपा आशीर्वाद आज आपण या उत्सवामध्ये सहभागी झालो आहोत. असे आपल्याला सर्वांना परिचित असणारे लक्ष्मण बाबा मेंगडे यांच्या अथक परिश्रमातून स्वामी महाराजांचं सर्व कार्य अखंड हरिणाम महोत्सवाचा असो, पुण्य उत्सव पुण्यतिथीचा असो, दिंडीच्या माध्यमातून हे कार्य असो, हे सोपं कार्य नाही. ते कार्य व्यापक प्रमाणामध्ये येऊन हा सर्वांना परमार्थाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आहे. आणि हाच आशीर्वाद मला या अखंड हरिणाम उत्सवामध्ये सहभागी होऊन प्राप्त झालेला आहे. तेव्हा मी या ठिकाणी kirtan किंवा प्रवचन करण्यासाठी येत नाही आणि स्वामी महाराजांचं स्थान म्हणजे kirtan सांगण्या ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी नाहीच, ते दर्शन आशीर्वादाचे हे स्थान आहे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
तेव्हा मी kirtan किंवा प्रवचन करता नाही, मला ग्रामस्थानी बाबांनी केलेली आज्ञा आहे, थोरांची आज्ञा केली आशीर्वादाची प्राप्ती आहे हे सामर्थ्यज्ञेच्या पालनामध्ये. आणि दुसरं महत्वाचं कारण, सर क्षेत्र बंकटस्वामी संस्थान आणि क्षेत्र मौली महाराज बाळनाथ मौली संस्थान हे संस्थान एकच आहे. एकमेकाच्या प्रेमाच्या ऋणानुबंधाचं नात्याचा परिचय अनुभूती आपल्या सर्व परिसरांना आहे. आणि ह्याच प्रेमातून मला केलेली आज्ञा असल्यामुळे मी प्रेमाचे संकेत म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी निमित्त मात्र उभा आहे. तुमचे दासीचा
तुमची दासीचा, तुमची दासीचा दास करून ठेवा, तुमची दासीचा दास करून ठेवा, तुमची दासीचा,
तुमची दासीचा, तुमची दासीचा दास करून घ्यावा, तुमची दासीचा दास करून घ्यावा, तुमची दासीचा,
तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद देवा हाती
तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद
नवविध काये नवविध काये बोली निज भक्ती, नवविध काये बोली निज भक्ती, नवविध काये.
नवविध काय, नवविध काय, बोलिले भक्ती, नवविध काय, बोलिले भक्ती, नवविध काय.
तुमचे दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाच माझा या न्यायाने मी आपल्या सर्व सद्भक्तांच्या दर्शन आशीर्वाद घडावा हा मनामध्ये हेतू घेऊन मी आशीर्वाद घेण्यासाठी उभा आहे. म्हणून आपल्याला हे अखंड हरिनाम महोत्सवातलं kirtan आहे आणि त्यातली त्यात नारळी उत्सवातलं kirtan आहे. आणि kirtan हे नारळी उत्सव कार्यक्रमाची एवढी रेलचेल असते, यामध्ये एक जरी प्रोग्राम पुढे जरी थोडा जरी गेला तर दुसऱ्या कार्यक्रम त्याचा परिणाम होत असतो. म्हणून नारळी उत्सवातलं kirtan असल्यामुळे वारकरी संप्रदायाची जी वेळ असं म्हणण्याहीपेक्षा आपल्याला आवडेल म्हणण्यापेक्षा ज्यापर्यंत आणि मला जिथपर्यंत सेवा अर्पण करता येईल तिथपर्यंत माझा प्रयत्न असणार आहे. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
आणि म्हणून आपल्या सर्वांच्या सेवेसाठी मी जो अभंग घेतलेला आहे तो जगद्गुरु तुकोबारायाच्या गाथ्यातील पहिल्या क्रमांकाचा अभंग आहे. हा अभंग आगळी वेगळी पार्श्वभूमी घेऊन आलेला अभंग आहे. या अभंगाचं आगळे वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळेपण आहे. काय पार्श्वभूमी अभंगाची, काय वेगळेपण आहे आपल्याला सर्वांना कथपा ज्ञात आहे. एकदा चंद्रभागे तरी सर्व संत मंडळी जमली आणि त्या संत संमेलनामध्ये नामदेव महाराजांनी एक आश्चर्यकारक गोष्ट ऐकली आणि ती गोष्ट म्हणजे वाल्मिकी ऋषीने शंभर कोटीमध्ये रामायण गायलं. नामदेव महाराजांना स्वतःच्या बाबतीत खेद वाटला. मुळात लूटमार करणारा वाल्या कोळी, नंतर नारदाची कृपा झाली आणि शंभर कोटीमध्ये रामायण केलं. आणि मी तर लहानपणापासून पांडुरंगाचा भगवत भक्त असताना मी माझ्या प्रभूचं काहीच चरित्र गायलं नाही. नामदेव महाराज उद्विग्न झाले आणि उद्विग्न अवस्थेमध्ये तशाही अवस्थेमध्ये नामदेव महाराज पांडुरंग परमात्म्याकडे गेले आणि नामदेव महाराज पांडुरंग परमात्म्याला देवाला म्हणले, देवा, वाल्मिकी ऋषीने शंभर कोटीमध्ये रामायण केलं, मी माझं आयुष्य व्यर्थ घालवलं, मला दुःख होत आहे. मी तुझा खरा जर भक्त असेल तर तुझ्या गुणानुवादाचे शंभर कोटी अभंग करेन. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
नामदेव महाराजांनी देवापुढे अशी प्रतिज्ञा केली, शंभर कोटी अभंग केली. ही प्रतिज्ञा ऐकल्याबरोबर देव आश्चर्यचकित झाले, पण शब्द निघून गेले, करता काय? शेवटी देवाने नामदेव महाराजांची समजूत काढायचा प्रयत्न केला. म्हणले, नामदेवा, अरे पूर्वीचे लोक मोठमोठ्या प्रतिज्ञा करत होते कारण त्यांना तेवढं मोठं आयुष्य होतं आणि मोठं आयुष्य असल्यामुळे मोठ्या केलेल्या प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी ते आयुष्य पूर्ण पूरक पडत होतं. पूर्वीच्या लोकांना फार मोठं आयुष्य आहे. पूर्वीच्या लोकांना किती आयुष्य याची यादी धर्मग्रंथामध्ये आलेली आहे. एक अर्बुद साठी कोटी देका तीस लक्ष दहा सहस्र लेखा सात शती नऊ मास मापा तया हिरण्यकश्यपो काय झाले. एक अब्ज साठ कोटी तीस लक्ष दहा हजार सातशे वर्ष नऊ महिने एवढं आयुष्य हिरण्यकश्यपूला. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बघा, पूर्वीच्या लोकांना किती मोठं आयुष्य होतं, एवढं आयुष्य हिरण्यकश्यपूला. ब्रह्मदेवाला किती आयुष्य होतं? सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग हे चार युगाची मिळून एक चौकडी ज्या वेळेला एक हजार वेळेला जातात तेव्हा ब्रह्मदेवाचे रात्रीचे बारा तास होतात. परत हजार वेळा गेल्यानंतर ब्रह्मदेवाचे दिवसाचे बारा तास होतात. बारा तास, बारा तास, चोवीस तास, चोवीस तासाचा एक दिवस, तीस दिवसाचा एक महिना, बारा महिन्याचा एक वर्ष, असा ब्रह्मदेव शंभर वर्ष जगतो. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
एवढं वर्ष ब्रह्मदेवाला एवढं वर्ष आयुष्य आहे, किती मोठं आयुष्य आहे याची यादी बघा पुढे. एकदा इंद्र भगवान मार्कंड ऋषीला भेटण्यासाठी गेले आणि मार्कंडे ऋषी राहण्यासाठी झोपडे बांधत होते. इंद्र भगवंतांनी सांगितलं, हो महाराज, एखादा पक्क घर बांधायचं टाकू, तुम्ही झोपडे काय बांधता राहिला? हे शब्दप्रयोग इंद्र भगवंताचे ऐकल्यानंतर मार्कंडे ऋषी त्यांना उत्तर देतात, म्हणले, इंद्र भगवान, अरे मी पक्क घर बांधायला गेलो तर भगवत नामचिंतन करण्यासाठी मला वेळ शिल्लक उरणार नाही. इंद्राला आश्चर्य वाटलं, म्हणले म्हणले महाराजाचं वय तरी किती आहे की त्यांना भगवत नाम चिंतन करायला वेळ मिळत नाही असं म्हणतायत. हे कुतूहल म्हणून प्रश्न विचार केला इंद्र भगवंतांनी मार्कंडे ऋषींना. म्हणले म्हणले महाराज आपलं वय काय? मार्कंडे ऋषी म्हणले, माझं वय माझ्या समोर चौदा वेळा ब्रह्मदेव जन्मला आणि चौदा वेळा मेला, चौदा ब्रह्मदेव मी बघितले. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
मार्कंडे ऋषीचं उत्तर ऐकायला आणि इंद्र भगवंत खाली बसायला एकच केला, खालीच बसले इंद्र भगवंत. कारण इंद्राचं वय काय? ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये चौदा वेळा इंद्राला जन्मावं लागतं, चौदा वेळा मरावं लागतं, एवढा विषय इंद्राला आहे.
म्हणजे चौदा कल्प आयुष्य हे मार्कंड ऋषीला, आणि चौदा कल्प पूर्ण झाल्यानंतर अंगावरचा एक केस गळून पडतो. मग अंगावर केस किती आहे? तर साडेतीन कोटी केस तुमच्या आमच्या अंगावर आहे असं धर्मग्रंथाने सांगितलेलं आहे. मग एक केस गळायला चौदा कल्प लागतील, तर साडेतीन कोटी केस गळायला किती कल्प लागतील याची बेरीज करा. आणि ही ज्यावेळेस उत्तर येईल त्याच्यानंतर बकत लभ्य ऋषीचा फक्त एक मिनिट होतो. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पूर्वीच्या लोकांना एवढं मोठं आयुष्य होत होत होतं म्हणून पूर्वीचे लोक मोठमोठ्या प्रतिज्ञा करत होते आणि ते प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी ते आयुष्य पूर्ण पडत होतं, कामी येत होतं, पुरत होतं. हे देव समजूत काढत होते नामदेवाची. म्हणजे नामदेवा पूर्वीचं आयुष्य लोकांना असल्यामुळे प्रतिज्ञा पूर्ण होत होत्या. अरे पण आता कलियुग आहे, अन्नमय प्राण आहे. कलियुगामध्ये किती आयुष्य मानवी देहाला?
अल्प आयुष्य मानव देह,
अल्प आयुष्य मानव देह,
शत गणिले ते अर्धरात्र काय,
शत गणिले ते अर्धरात्र काय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
काय भजनाची उरले ते पाहेना, राम राम स्मरा,
राम राम स्मरामी,
काय भजनाची उरले
पाहेना, राम राम स्मरामी, राम राम
आयुष्य मानव देह,
अल्प आयुष्य मानव देह,
शत गणिले ते अर्धरात्र काय,
शतवर्षिले ते अर्धरात्र खाय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
काय भजनाची उरले ते पाहेना,
काय भजनाची उरले ते पाहेना,
राम राम स्मराधी, राम राम स्मराधी,
राम राम स्मराधी, राम राम स्मराधी.
महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं अल्प विषय मानवी देहाचं. नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाचे गण, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदन. शंभर वर्ष, पण त्या संख्येपर्यंत जात नाहीत आपण आजकाल. मिळालेल्या आयुष्यामध्ये अर्ध आयुष्य आपल्या झोपीमध्ये जात आहे, उरतं अर्धच, आणि उरलेल्या अर्ध्या आयुष्यामध्ये लहानपण आहे, बालपण आहे, तारुण्यपण आहे, म्हातारपण आहे.
किती शेवटी किती शिल्लक मिळतो भगवत नाम चिंतन करण्यासाठी. देव समजूत काढत होते नामदेवाची, म्हणले एवढ्या कमी वया मिळालेल्या आयुष्यामध्ये एवढी मोठी गोष्ट कशी काय शक्य होणार आहे नामदेवा? देवाचे शब्द ऐकल्याबरोबर नामदेव ताडकन बोलले, म्हणले देवा माझा पण जर सिद्धीच नाही गेला तर मी माझी जीवा उतरून तुझ्या पुढे ठेवेन. विठ्ठला.
हॅलो.
नामदेवाचे निश्चयाचे शब्द, प्रतिज्ञेचे शब्द ऐकल्याबरोबर देवांना खूप काळजी पडली. कारण हट्टी भक्तामध्ये, लाडक्या भक्तामध्ये नामदेवाचा पहिला क्रमांक लागतो. नाविलाज झाला देवाचा. सरस्वती मातेला सांगितलं तो नामदेवाच्या जिभेवर पायस आणि स्वतः भगवान परमात्मा
आ बैसली हवया पांडुरंग, बैसली हवया पांडुरंग,
बैसली हवया पांडुरंग, बैसली हवया पांडुरंग,
नामा मने हाती बांधली आवया, नामा मने हाती बांधली आवया, बैसली हवया पांडुरंग, बैसली हवया पांडुरंग,
नामा म्हणे हाती ग्रंथ लिहावया, नामा म्हणे हाती
बैसली हाती पांडुरंग, बैसली हाती पांडुरंग, पांडुरंग.
नामा म्हणे हाती बांधून या वया बैसली हा वया पांडुरंग, सारजेची सांगे भीमा तरी हरी बैसे जिवेबरी नाम याच्या. स्वतः भगवान पांडुरंग परमात्म्याने वह्या तयार केल्या अभंग लिहिण्यासाठी. पांडुरंग परमात्म्याने अभंग केले, रुक्मिणी मातेने अभंग केले, माता जनाबाईने अभंग केले, नामदेवाच्या घरच्या लोकांनी सगळ्यांनी अभंग केले, नामदेव महाराजांनी अभंग केले. शहाण्णव कोटी तयार झाले. उरलेले चार कोटी अभंग तयार करण्यासाठी नामदेव महाराज पांडुरंग परमात्म्याला घेऊन जगद्गुरु तुकोबाराच्या स्वप्नामध्ये नामदेव केले स्वप्न माझे जागे सभे पांडुरंग येऊन या, सांगितले काम करावे कवित्व वावे निमित्त बोलू नको, माप टाकी सरी धरिले विठ्ठले थापटोने केले साप, प्रमाणाची सांग्या सांगे शतकोटी उरले ते शेवटी लावी तुका. नामदेव महाराजाच्या आणि पांडुरंग परमात्म्याच्या सांगण्यावरून जगद्गुरु तुकोबाराय अभंग लिहायला बसले. आणि पहिला कोणता अभंग लिहिला असेल तर हा सेवेला घेतलेला हा अभंग.
समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी.
हो समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण.